खोटं बोलून थायलंडला फिरायला जाणं एका विद्यार्थिनीला चांगलंच महागात पडलंय. हे प्रकरण इतकं वाढलं की पंचवीस वर्षीय विद्यार्थिनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नेमकं काय घडलं पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईची पंचवीस वर्षीय विद्यार्थिनी फॅशन डिझायनिंगचा अभ्यास करते. गुरुवारी ती सिंगापूरला जाण्यासाठी विमानात बसण्यासाठी मुंबई विमानतळावर पोहोचली होती. मात्र सुरक्षा रक्षकांनी तिला गेटवरच थांबवलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इमिग्रेशन अधिकाऱ्यांना विद्यार्थिनीच्या पासपोर्टमधून चार पाने गहाळ झाल्याचं आढळल्यानंतर तिच्यावर कारवाई करण्यात आली. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार एस एस घाटोल असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. घाटोल ही प्रथम वर्षाची विद्यार्थिनी इंटर्नशिपसाठी टुरिस्ट व्हिसावर देशाबाहेर जात होती. पण विद्यार्थिनीनं तिच्या थायलंड सहलीची वस्तुस्थिती तिच्या शैक्षणिक संस्थेपासून लपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी तिनं पासपोर्टमध्ये छेडछाड केली होती. घाटोल अकरा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान थायलंडला गेली होती. घाटोलने तब्येत बरी नसल्याचं सांगत परीक्षेला बसण्यापासून सूट मागितली होती. मात्र या दरम्यान ती थायलंडला जाऊन आली. मात्र आपण पकडले जाऊ या भीतीनं तिने पासपोर्टची चार पानेच फाडून टाकली. इमिग्रेशन अधिकारी सुजित पाटील यांनी सांगितले की शिक्षण संस्थेने इंटर्नशिपसाठी सिंगापूरला जाताना आपला पासपोर्ट मागितला तर आपलं पितळ उघडं पडेल याची भीती घाटोलला होती. त्यामुळे तिनं पासपोर्टची चार पानं फाडून टाकली. मात्र इंटर्नशिपसाठी जात असताना इमिग्रेशन अधिकाऱ्यांना तिच्या पासपोर्टची पानच गायब असल्याचं समोर आलं. त्यामुळे पासपोर्ट कायद्यानुसार घाटोल विरोधात कायद्याचे उल्लंघन आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.